नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत रंगांची नावे. चला तर मग सुरू करूया. हा आहे पांढरा रंग. पांढरा म्हणजेच White कलर. हा आहे काळा रंग. काळा म्हणजेच Black कलर. हा आहे राखाडी रंग. राखाडी म्हणजेच Gray कलर. हा आहे निळा रंग. निळा म्हणजेच Blue कलर. हा आहे लाल रंग. लाल म्हणजेच Red कलर. हा आहे हिरवा रंग. हिरवा म्हणजेच Green कलर. हा आहे गुलाबी रंग. गुलाबी म्हणजेच Pink कलर. हा आहे पिवळा रंग. पिवळा म्हणजेच Yellow कलर. हा आहे जांभळा रंग. जांभळा म्हणजेच Purple कलर. हा आहे नारंगी रंग. नारंगी म्हणजेच Orange कलर. हा आहे तपकिरी रंग. तपकिरी म्हणजेच ब्राऊन कलर. हा आहे तांबडा रंग. तांबडा म्हणजेच कॉपर कलर. चला परत एकदा रंगांच्या नावाची उजळणी करूया. हा आहे लाल कलर. लाल म्हणजेच Red, हिरवा म्हणजेच Green, निळा म्हणजेच Blue कलर, गुलाबी म्हणजेच Pink कलर, पिवळा म्हणजेच Yellow कलर, तपकिरी म्हणजेच ब्राऊन कलर, जांभळा म्हणजेच Purple कलर, नारंगी म्हणजेच Orange कलर, तांबडा म्हणजेच कॉपर कलर, राखाडी म्हणजेच Gray कलर, काळा म्हणजेच Black कलर. तर बालमित्रांनो, तुम्ही या रंगांचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.